हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज मी एक विषयावर बोलणार आहे. त्याचं म्हणजे तो विषय असा आहे, उपवास. आपण नेहमी उपवास करतो आणि आपल्याला माहीत नसतं की व्रत करतो, उपवास करतो, ह्याच्याविषयी आपल्याला पूर्ण माहिती नसते. कोणीतरी सांगितलं म्हणून उपवास केला किंवा आपण मनाने असं हे करतो की माझं अमुक अमुक काम होऊ दे. मग मंगळवार असेल तर म्हणजे आपण गणपतीचा उपवास करतो किंवा देवीचा पण मंगळवारी देवीचा पण उपवास असतो, त्यामुळे देवीचा करतो. असे वेगळ्या म्हणजे गुरुवार दत्ताचा असेल तर आपण गुरुवारी उपवास करतो की स्वामी समर्थांच्या ह्याच्यात पण आपण गुरुवारी उपवास करतो. शुक्रवार परत देवीसाठी करतो आपण. शनिवार म्हणजे मारुतीचा किंवा शनिदेवांचा उपवास म्हणून शनिवार करतो. रविवार हे खरं सूर्याचा वार आहे, पण बरेचसे लोक खंडोबाचा उपवास म्हणून रविवारी करतात, म्हणजे रविवारी खंडोबाचा उपवास करतात. तर असे बरेचसे उपवास आपण काय करतो की आपल्याला असं वाटतं की देवाचा म्हणजे देवाचा वार समजून आपण ते उपवास करतो. पण गुरुदेवानी ह्याच्यामध्ये काय सांगितलं आहे, हे गुरुदेवांचे शब्द आहेत, हे सद्गुरूंचे शब्द आहेत, माझे शब्द नाही आहेत. हे फक्त मी तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करते, कारण आपल्यामध्ये खूप गैरसमज आहे उपवासाविषयी. तर ते थोडेसे कमी झाले तर छानच आहे. किंवा जे काही उपवास करतात त्यांना त्याचं म्हणजे जे कशाचे बद्दल आपण करतोय त्याचं महत्त्व कळलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं एक शास्त्र असतं, त्याच्याप्रमाणे हे एक शास्त्र आहे किंवा एक म्हणजे अध्यात्म हे सुद्धा एक शास्त्र आहे. प्रत्येक हे गोष्ट नियमाप्रमाणे झाली तर त्याचा एकदम आपल्याला उपयोग होतो. म्हणून मग मी हे तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करते. आता वारांचे उपवास हे देवतांचे उपवास नसून हे ग्रहांचे उपवास असतात. म्हणजे आपण समजतो की देवाचे उपवास असतात, पण हे ग्रहांचे उपवास असतात. हे पुष्कळ लोकांना माहीत नसतं, म्हणून ते देवाचा उपवास म्हणून ते वारांचे उपवास करतात. हे उपवास करताना एखाद्या वेळेला चुकून मोडला किंवा त्यात खंड पडला तरी चालतो, त्यात विशेष फरक पडत नाही. सामान्य माणसे आपल्या मनाने उपवास करीत बसतात, हे काही योग्य नाही. केवळ वारांचे उपवास करणे याला फार महत्त्व नाही, पण जर वारांचे उपवास सत्पुरुषांनी जर तुम्हाला सांगितले असतील किंवा सद्गुरूंनी जर तुम्हाला सांगितले असतील तर त्याची विशेष काळजी घेऊनच तो उपवास करावा लागतो. कारण गुरुंनी जर करावयास सांगितले असेल तर काहीतरी विशिष्ट हेतू नजरेसमोर ठेवून आपल्या भक्ताची प्रगती व्हावी किंवा काही अडचणी असतील तर दूर व्हाव्या हाही उपदेश ठेवून हे सांगितलेले असतं. अशा वेळी उपवासात खंड पडून देऊ नये आणि शक्यतो उपवास मोडू नये याची अवश्य काळजी घ्यावी. म्हणजे जर आपण मनाने उपवास जर धरले आणि तो एखाद वेळ मोडला किंवा त्यात खंड पडला तरी विशेष काही फरक पडत नाही. पण जर तुमच्या सद्गुरूंनी गुरूंनी तुम्हाला एखादा उपवास करायला सांगितला असेल, काही अडचणीवर काही ह्याच्यावर सांगतात ना असं की आपल्या भक्ताची प्रगती व्हावी म्हणून, तर त्या उपवासात मात्र खंड पडून देऊ नये आणि तो उपवास मोडू नये ह्याची भक्तांनी काळजी घ्यावी. उपवास केल्याने काय होते? उपवास केल्याने शरीरशुद्धी होते, हे बरोबर आहे. निरोगी व्यक्तीनेच उपवास करावा, अन्यथा त्या उपवासाचा फायदा मिळत नाही. म्हणजे सद्गुरूंचे म्हणणं असं आहे की जर काही तुम्हाला आजार असेल आणि तुम्हाला जर त्याच्यापासून तुमच्या औषधं गोळ्या चालू असतील, म्हणजे शरीर तुमचं आजारी असेल आणि औषधं गोळ्या चालू असतील तर शक्यतो उपवास करू नका. अगदी जीवाला मारून उपवास करू नका, कारण तसा उपवास केल्याने काहीही तुम्हाला त्याचा फायदा मिळत नाही. ज्या लोकांना धर्म समजलेला नाही, योग्य मार्ग सापडलेला नाही, ते कडक उपवासाच्या मागे लागतात. असा कडक उपवास, अगदी पाणी न पिता वगैरे असा उपवास करतात, असा उपवास करू नये. श्रद्धा, विश्वास, परंपरा समजून लोक त्याप्रमाणे कडकपणे उपवास अवलंब करतात. उपवासाबरोबर इतर नियम पाळावे लागतात. ब्रह्मचर्य पाळावे लागते, मौन पाळावे लागते. दुसरे म्हणजे स्थळ सोडून जाऊ नये. म्हणजे जेव्हा उपवास करतो आपण त्यावेळेला स्थळ कुठचं सोडून जाऊ नये. जर इकडे तिकडे हिंडायला लागलो आपण तर अनेक बाहेरचे सुगंध म्हणजे अन्नाचे वास येतात व निरनिराळ्या वस्तूंची चव आठवते. म्हणजे असं खाल्लं नाही तरी मनाने आपण ते ग्रहण करतो आणि तसाही उपवासात खंड पडू शकतो. चांगल्या परिणामाची अपेक्षा असेल तर व्रत करावे. ज्यांच्या घराण्यात कुळाचार कुळधर्म म्हणून काही व्रतांचे उपवास करणे आवश्यक असेल त्यांनी ते जरूर करावे. जेव्हा गुरु किंवा सत्पुरुष विशिष्ट हेतू नजरेसमोर ठेवून भक्तांना व्रताचा संकल्प करायला सांगतात तेव्हा त्याचे परिणाम निश्चितच चांगले होतात. ज्या दिवशी उपवास करायचा असेल त्या दिवशी अगोदर निश्चित केले असेल त्याप्रमाणे सकाळी किंवा संध्याकाळी एकाच वेळी जेवण करावे. उपवास कशासाठी केला आहे यासाठी देवाचे सतत स्मरण करावे. म्हणजे तुम्ही उपवास कशासाठी केला आहे नजरेसमोर ठेवून त्या दिवशी इतर काही गोष्टी मनात आणू नये, देवाचे नामस्मरण करावे. सतत आपण देवाच्या जवळ कसे राहू हे आपण बघावे. सोमवार प्रदोष हे व्रत आहे, हा साधा उपवास नाही आहे. हे साधे उपवास नाही आहेत. व्रताचे उपवास सर्वांनी करावे. 16 सोमवार व्रत करणारीही खूप मंडळी दिसून येतात. हे व्रत पती पत्नीने करावयाचे असते असा एक नियम आहे. दोघांचेही भाव उच्च प्रतीचे असतील तर ह्या व्रताचे फळ निश्चितच मिळते. व्रत आचरताना शास्त्रात दिलेल्या नियमाचे पालन करावे लागते, म्हणजे प्रगती झपाट्याने होते. आता हे उपवासाचे महत्त्व आहे. म्हणजे उपवास कधी कोणता करावा किंवा सद्गुरूंनी किंवा तुमच्या गुरूंनी जर उपवास एखादा सांगितला असेल तर तो करताना त्यात खंड पडू देऊ नये किंवा म्हणजे व्रत म्हणून तुम्ही जे करता त्यावेळेला बाहेर जास्त हिंडू फिरू नये, आपलं घर शक्यतो सोडू नये आणि हे 16 सोमवार वगैरे करताना तर हे सगळं पाळावंच लागतं. तसंच आपण चतुर्थी करतो. आता मी बरेच वेळा बघितलं आहे, हे हे काम होऊ दे, मी 11 चतुर्थी करीन किंवा हे करीन. तर 11 चतुर्थी करतो आपण त्यावेळेला चतुर्थी ही नेहमी अंगारिका चतुर्थी ज्यावेळी असते त्यावेळेपासून ती चतुर्थी पकडावी. म्हणजे तुम्ही चतुर्थी धरलीत तर तुम्ही कधीही मध्ये, म्हणजे आता आज माझ्या मनात आलं चतुर्थी पकडायची, तर पुढची चतुर्थी आली तर मी लगेच तो उपवास पकडू शकत नाही. अंगारिका जेव्हा येते ती वर्षातनं दोनदा येते. अंगारिका येईल त्यावेळेला तो चतुर्थीचा उपवास पकडावा. तुम्ही जे जितकं बोललाय, म्हणजे 5 बोलला असेल तर 5, 11 बोलला असेल तर 11, 21 बोलले असतील तर 21, असे 21 चतुर्थी पूर्ण करून त्यानंतर त्याचं उद्यापन करावं. उद्यापन म्हणजे कसं आहे, अभिषेक करावा, गणपतीला अभिषेक करावा. गणपतीला अभिषेक करून प्रार्थना करावी की असं असं मी बोलले होते चतुर्थी आणि त्याप्रमाणे मी हे पूर्ण केलेलं आहे आणि म्हणून आज मी हा अभिषेक करत आहे. असं शास्त्राप्रमाणे तुम्ही केलं ना तर त्याचं फळ निश्चित मिळतं. नाहीतर लोकांना कळत नाहीत आणि लोकं अधूनमधून कुठचेही उपवास करतात, पकडतात, सोडतात. चतुर्थी वगैरे अशी सोडताना म्हणजे नेहमी त्याचं अभिषेक करावा गणपतीला आणि मग चतुर्थी सोडावी. त्यामुळे तुम्हाला आता कळलं असेल, म्हणजे लक्षात आलं असेल की कुठचे उपवास कधी कसे करावे, त्याप्रमाणे तुम्ही करा. म्हणजे जे काही तुम्ही मनापासून करता ना त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. उगाचच आपण काहीतरी करायचं म्हणून कोणीतरी सांगितलं म्हणून, किंवा असं होतं ना की कोणीतरी आपल्या मैत्रिणीनी किंवा कोणीतरी नातेवाईकात सांगितलं, अरे हे उपवास केला ना की हे चांगलं फळ मिळतं किंवा हे मला असा फायदा झाला, तर असं कधीही कोणी उठसूट उपवास पकडू नका. प्रामाणिकपणे करा उपवास. आणि वारांचे तुम्हाला उपवास करायचे असतील तर मात्र ते जर खंडित झाले किंवा ते तुमच्या हातून चुकून मोडले तर त्याचा त्रास तुम्ही करून घेऊ नका, परत तुम्ही पुढच्या वेळेला करू शकता. तर आणि दुसरं एक असं आहे की उपवास करताना ना आपण काय करतो, दिवसभर ना काही ना काहीतरी खात राहतो. म्हणजे आता काय सकाळी खिचडी खाल्ली, चिप्स खा, वेफर्स खा, असं करतो. असं करू नये. उपवास हे शरीरशुद्धीसाठी असतं, त्यामुळे एक ठरवून म्हणजे खिचडी हे ते आपण दिवसभर जे खात राहतो ना त्यांनी शरीरशुद्धी होत नाही. मग उपवासाला एक वेळेला तुम्ही जेवणार असाल म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी हे तुम्ही ठरवा, तुम्ही कधी जेवणार आहात किंवा उपवास कधी सोडणार. शक्यतो संध्याकाळी सोडतात, पण त्यावेळेला तुम्ही जेवलात व्यवस्थित का सबंध दिवस तुम्ही काही खायचं नाही, तो खरा उपवास असतो. तुम्ही पाणी पिऊ शकता किंवा एखादं काही सरबत वगैरे पिऊ शकता किंवा ताक पिऊ शकता, पण असं खायचं नाही. म्हणजे आता सकाळी जर तुम्ही उपवास सोडलात तर संध्याकाळी तुम्ही खिचडी वगैरे मस्त खाल्ली जेवणासारखी, तर त्या उपवासाला अर्थ राहत नाही. तुम्हाला जे शरीराला शुद्धी व्हायला पाहिजे ती होत नाही तुमची. त्यामुळे उपवास करताना सगळे नियम पाळून उपवास करा, त्या उपवासाचा तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि असं म्हणजे हे जे माझ्या वाचनात आलं ते मला असं वाटलं तुमच्यापर्यंत पोचवावं, कारण तुम्हालाही हे सगळं ऐकायची म्हणजे तुम्हालाही ऐकायचं असतं किंवा मला असं बरेच लोकांनी सांगितले की हे असं काही असेल तर तुम्ही त्याचा व्हिडिओ बनवत जा आणि सांगत जा. तर ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. धन्यवाद.